नमस्कार, Madhu's Kitchenमध्ये आपले स्वागत. तुम्ही कधी कोकणात गेलात की भाकरीबरोबर तुम्हाला काय देतात तर सुका जवळा. तर हा सुका जवळा एकदम स्वादिष्ट असतो आणि खूप छान लागतो खायला, सगळ्यांनाच आवडतो. कोकणातली ही रेसिपी झटपट आणि कमी साहित्यात होणारी आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी तीन वाट्या सुका जवळा घेतला आहे. प्रथम हा जवळा व्यवस्थित नीट करून घ्यायचा, चाळून घ्यायचा, कारण त्यामुळे त्यातले खडे किंवा बारीक पुळण असते आणि भुसा असतो तो चाळून घेतल्यामुळे खाली पडतो. मी हा जवळा साफ करून घेतला आहे आणि त्यामध्ये पाणी टाकलं आहे आणि असा हलक्या हाताने पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचा. काही ठिकाणी याला जवळा, कोलिम किंवा सुकट असं म्हटलं जातं. तुम्ही याला काय म्हणता हे कमेंट करून मला नक्की सांगा. तीन ते चार वेळा पाण्यातून असं स्वच्छ धुवून घ्या. यामुळे काय होतं, जवळा किंवा त्या कोलमावरील जी माती असते, वाळू असते, ती पाण्याच्या तळाशी बसते. ही बघा अशी वाळू असते, त्यामुळे स्वच्छ धुवून घ्या, नाहीतर पोट बिघडेल. हा चार वेळा स्वच्छ धुवून झाला आहे. आता हा पाण्यात मी एक दहा मिनिटासाठी भिजत ठेवते. भिजत ठेवल्यामुळे तो फुगतो पण आणि लवकर शिजतो आणि त्याची चव पण खूप छान होते. तर या पद्धतीने असा तुम्ही करून बघा. जवळा दहा मिनटं भिजेपर्यंत पॅन गरम करायचा. त्यामध्ये मी तीन चमचे तेल टाकलं आहे. गॅस मध्यम आचेवरच ठेवा. तेल गरम झालं आहे. सात आठ पाकळ्या लसणीच्या ठेचून टाकायच्या, त्यामुळे त्याचा तेलामध्ये सुद्धा स्वाद खूप छान उतरतो. उभ्या कापलेल्या दोन हिरव्या मिरच्या आणि दोन बारीक चिरलेले कांदे टाका. व्यवस्थित परतून घ्या. परतून झाल्यावर त्यामध्ये आल्याचे बारीक तुकडे टाका. कैरीचा सीझन असेल तर कैरी टाका, नाहीतर आंबुशी टाकली तरी चालेल, म्हणजे सुकवलेल्या कैरीचे फोडी किंवा आमचूर पावडर टाका. दोन चमचे घरगुती मालवणी मसाला टाकला आहे. तुमच्याकडे जो तिखट तुम्ही वापरता तो टाका. एक चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकले, अर्धा चमचा हळद टाका, गरम मसाला एक चमचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. मसाला करपू नये म्हणून थोडंसं पाणी शिंपडा आणि व्यवस्थित परतून घ्या. कोकणात कैरीचा सीझन असतो त्यावेळेला सुकी मच्छी असू दे नाही तर ओली, कैरी ही असतेच. हे माशाचे प्रकार कैरीमुळे आणखीन चविष्ट बनतात. आणि चवीनुसार मीठ. मिठामध्ये मी छोटासा चमचा ठेवला आहे, त्यामुळे दोन छोटे चमचे मीठ टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात, रेसिपी करून बघा आणि आवडलेल्या रेसिपीज तुमच्या ग्रुपमध्ये रिलेटिव्जना नक्की शेअर करा.
सर्व मसाले कांद्यामध्ये व्यवस्थित परतून झाले आहेत. दहा मिनटं होऊन गेली आहेत. जवळासुद्धा खूप छान भिजला आहे. पाण्यातून जवळा असा पिळून मसाल्यामध्ये टाकून घ्या आणि हे पाणी फेकून द्या. सर्व जवळा मसाल्यामध्ये टाकून झाल्यावर व्यवस्थित परतून घ्या. छान परतून झाल्यावर कोकम टाका. मी इथे कोकम माझ्याकडे नसल्यामुळे मी कोकम आगळ टाकलं आहे किंवा लिंबूरस किंवा चिंचेचा कोळ यापैकी काहीही टाकलं तरी चालेल. आता कोथिंबीर टाकले, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता ताट ठेवून एक दहा मिनटं चांगली वाफ काढूया. काही ठिकाणी ओली मच्छी मिळत नाही, मग अशा वेळेला सुकी मच्छीचा वापर केला जातो. पावसाळ्यातसुद्धा सुकी मच्छी कशी साठवायची याचासुद्धा एक व्हिडिओ मी तयार केला आहे. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिली आहे, नक्की बघा. कांद्यातला सुका जवळा फ्राय तयार आहे. मस्तपैकी सुगंध दरवळतोय. तर नक्की जवळा भाकरी खायला या. रेसिपी आवडल्यास नक्की शेअर करायला विसरू नका. तर व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.